पाथर्डी तालुक्यातील मिरी येथे गौरवी अर्बन मल्टीपल निधी लिमिटेड या नूतन संस्थेचा शुभारंभ शनिवार दिनांक सव्वीस जानेवारी सायंकाळी पाच वाजता संपन्न होणार आहे. यावेळी जागतिक कीर्तीचे प्रभावशाली वक्ते राजमाता जिजाऊ मासाहेब यांचे वंशज आणि शिवाजी the management गुरु यांसारख्या विविध प्रसिद्ध पुस्तकांचे लेखक प्राध्यापक नामदेवराव जाधव यांचे शिवचरित्र आणि उद्योग या विषयावर जाहीर व्याख्यान होणार असल्याची माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बबनराव नरसाळे आणि सचिव डॉक्टर नंदकिशोर नरसाळे यांनी दिली आहे. या संस्थेचे उद्घाटन आळंदीचे ह भ प लक्ष्मण महाराज कदम यांच्या शुभ हस्ते आणि आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. यावेळी माजी सभापती संभाजीराव पालवे, जिल्हा परिषद सदस्य अनिल कराळे, जिल्हा परिषद सदस्या प्रभावतीताई ढाकणे, पंचायत समिती सदस्य राहुलदादा गवळी, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवशंकर राजळे, देवनाथ फाउंडेशनचे अध्यक्ष ज्ञानेश्वर दराडे यांच्यासह राजकीय, सामाजिक, धार्मिक, वैद्यकीय आणि शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित राहणार असल्याची माहिती नरसाळे यांनी दिली आहे. तसेच प्राध्यापक नामदेवराव जाधव हे पहिल्यांदाच या परिसरात येत असल्याने त्यांचे बहुमोल व्याख्यान ऐकण्यासाठी सर्व क्षेत्रातील नागरिक, उद्योजक आणि विद्यार्थी यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन गौरवी संस्थेच्या वतीने यावेळी करण्यात आलंय.
आज जे आपण बघतो शासकीय आणि ज्या राष्ट्रीयकृत बँक आहेत त्यामध्ये अनेक तरुणांना त्यांच्या कागदपत्रांची पूर्तता करूनही अनेकदा कर्जासाठी डावललं जातं, त्यांना कर्ज पुरवठा केला जात नाही. हेच आपली ग्रामीण भागातली गरज ओळखून आपण बेरोजगार तरुण, जे गरीब तरुण आहेत, गृहिणी आहेत, बचत गटात ज्या संस्था आहेत यांना आपण अत्यंत कमी व्याजदरात पैसे उपलब्ध करून देण्याची सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. त्याचप्रमाणे धार्मिक क्षेत्रातील जी मंडळी आहेत, जे हरिभक्त परायण मंडळी आहेत आणि जी समाजापासून वंचित असे जे काही घटक आहेत, विधवा आहेत, वृद्ध महिला आहेत, घटस्फोटित महिला आहेत, यांनाही आपण ठेवींसाठी जास्त व्याजदर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर याच संस्थेमार्फत आपण सामाजिक आणि सामाजिक वेगवेगळे उपक्रम, वैद्यकीय उपक्रम या सगळ्या गोष्टी आपण यामार्फत राबवणार आहोत. त्यानंतर या संस्थेमार्फत आपल्या ठेवींसाठी विमा संरक्षण असणारे, डीडी सुविधा असणारे, त्याच्यानंतर पिग्मी लोन कर्ज सुविधा असणारे, त्याच्यानंतर या संस्थेचं आपलं जे ॲप असणार आहे, आपण या संस्थेमार्फत प्रत्येक आपल्या ज्या ग्राहकाला, आपल्या संस्थेतल्या प्रत्येक माणसाला एक ॲप पुरवणार आहोत. आजचे जे संगणक युग आहे त्या धर्तीवर आपण या संस्थेचं कामकाज चालवणार आहोत, जेणेकरून ज्या ॲप मार्फत जे आपला जे खात्याचा जो व्यवहार चाललाय तो चोवीस तास तो ग्राहक पाहू शकतो. त्याच्यानंतर त्या खात्यामधून वीज बिल भरणा केंद्र, आपलं mobile recharge, electricity electricity bill, landline bill या सगळ्या गोष्टींचा भरणा आपण त्यामधून करू शकतो. त्याच्यानंतर आपल्या संस्थेमार्फत आपण अनेक प्रकारचे लोन, जसे gold loan, salary loan, pigmy loan, मालमत्ता लोन, किसान विकास पत्र, गृहतारण loan, L I C policy loan, आवृत्ती ठेव योजना, अनेक प्रकारच्या या लोन सुविधा आपण ग्राहकांना योग्य व्याजदरात उपलब्ध करून देणार आहोत.
या सगळ्या गोष्टी आणि या समाजाच्या ज्या गरजा आपण ज्या लक्षात घेऊन गरज जो समाजाचा गरजवंत जो घटक आहे या गरजवंत घटकासाठी आपण या आपल्या संस्थेची निर्मिती केली आहे. त्याच्या तालुका पाथर्डी, जिल्हा ahmednagar या ठिकाणी गौरवी अर्बन मल्टिपल निधी लिमिटेड या संस्थेचा भव्य शुभारंभ सव्वीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी संध्याकाळी पाच वाजता होणार आहे. विविध मान्यवरांच्या उपस्थितीत, धार्मिक, सामाजिक आणि राजकीय मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न होत आहे. या प्रसंगी प्राध्यापक नामदेवराव जाधव सर, ज्या राजमाता जिजाऊमुळे आपल्या स्वराज्याला छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शंभूराव महाराज हे भेटले, या राजमाता जिजाऊ साहेब यांचे वंशज आणि जागतिक कीर्तीचे प्रभावशाली वक्ते आणि शिवाजी the management गुरु यासारख्या बत्तीसहून अधिक बेस्टसेलर पुस्तकांचे जे लेखक आहेत अशा प्राध्यापक नामदेवराव जाधव सर आणि उत्कृष्ट असे बिझनेस कोच आहेत, यांच्या शिवचरित्र आणि उद्योग यावर जाहीर व्याख्यान पाच वाजता या गौरवी अर्बन मल्टिपल निधी लिमिटेड संस्थेच्या शुभारंभानिमित्त आपण करण्याची योजली आहे. तर यानिमित्त कार्यक्रमाचे उद्घाटन हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज कदम आळंदी यांच्या शुभ हस्ते या संस्थेचा उद्घाटन होणार आहे. या कार्यक्रमानिमित्त कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब हे असतील. यानिमित्त आजूबाजूच्या परिसरातील जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सोसायटी, ग्रामपंचायत सदस्य आणि आमचे हितचिंतक प्रेमाचे माणसं सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थिती असावी अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.